रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. उमटे धरण क्षेत्रातील सत्तेचाळीस गावे, तेहतीस आदिवासी वाड्यांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. धरणातील गाळ काढल्यास मुबलक शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळणार आहे. मात्र प्रशासनाची उदासीन भूमिका धोरण मारक ठरत आहे. अशातच उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या आव्हानाला दाद देत सामाजिक सेवाभावी संघटना, संस्था, दानशूर व्यक्ती यांनी माणुसकीचे दर्शन घडवत सामाजिक बांधिलकी जपली आहे. सध्या युद्ध पातळीवर गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाण्यासारखा मूलभूत प्रश्नावर अलिबाग नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत.
जवळ असणारं तयार असलेलं धरण आज ते नेस्तनाबूत होत चाललेलं आहे, म्हणजे काहीच नाही पाणी आज राहिलेलं. आणि हा जो पाण्याचा प्रश्न हा भेडसावत आहे. मागील दोन महिने आम्ही संपूर्ण इथं जो पट्टा जो आहे ह्या संपूर्ण आम्ही आज तीनशे रुपये टाकी, एक हजार रुपये पाचशे लिटरचे पाणी आणून आज आम्ही दिवस भागवत आहोत. आणि हे परवडण्यासारखं नाही, कारण ग्रामीण एरिया तसं पाहिलं तर अजून डेव्हलप झालेलं नाही. त्या पाण्यापासून आज ते त्यांना आम्हाला भोगायला लागत आहे. परंतु हे सगळं पाहून आज जर पाहिलं तर नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांना आम्ही धन्यवाद देतोय, कारण ते राजकीय विषय हा बाजूला ठेवून एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते आज पुढे आलेले आहेत. त्यांना प्रथम धन्यवाद देईन.
उमटे धरण संघर्ष कमिटीच्या माध्यमातून आज एक सेवा करण्याची ही संधी आम्हाला मिळाली. खूप आनंद वाटतोय की गेली सहा वर्ष आम्ही या क्षणाची वाट बघत होतो. हा आमच्यासाठी ऐतिहासिक क्षण आहे, कारण चव्वेचाळीस गावं आणि छत्तीस वाड्यांना आज पाणी पुरवठा करणारं हे जे धरण आहे हे सत्तर टक्के गाळानं भरलेलं आहे आणि याच्यासाठी हा गाळ निघावा याच्यासाठी आम्ही आम्ही आणि आमच्या संघर्ष उमटे धरण संघर्ष कमिटीच्या वतीनं अनेक ठिकाणी जाऊन खूप साऱ्या पायऱ्या आम्ही झिजवल्या आणि प्रशासन असेल किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, पॉलिटिक्स पॉलिटिक्समधले कार कार्यकर्ते असतील, याच्यामध्ये जाऊन त्यांना आम्ही विनवणी केली, परंतु या सहा वर्षामध्ये आम्हाला यश आलं नाही. परंतु ह्या तीन दिवसापूर्वी आज याची दखल घेतली गेली आणि आज हा गाळ काढायला खरी याची सुरुवात झालेली आहे.
कारण अधिकारी जे आहेत, सरकारी अधिकारी आहेत, त्यांनी आता कानात बोळे घातलेले आहेत, समोर काय दिसते ते पाहत नाहीत. जे धरणावर गाळ आहे त्याकडे ते दुर्लक्ष करतात. आम्ही चार दिवस झाले धरणातला गाळ काढतोय. प्रशांत सन्मान्य प्रशांत नाईक साहेब दररोज संध्याकाळी फेरी मारतात, गाळ किती निघाला, काही अडचणी आहेत का हे पाहतात. परंतु हे जे अधिकारी आहेत आजपर्यंत एकही इथं अधिकारी येत नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. पाणी पुरवठा आज जिल्ह्याचा पाणी पुरवठा रायगड जिल्हा परिषद इथून जवळजवळ सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तिथलाही अधिकारी येऊन इथं बघू शकत नाही धरणाचा गाळ किती झाला. मुळात धरणात गाळ साचला आहे हे फक्त ते तिकडे कागदोपत्री ठरवतात, परंतु आता प्रॅक्टिकल इथं तरुण इथे उतरलेत गाळ काढायला. त्यांचा आद्य कर्तव्य आहे की बाबा मी अधिकारी आहे त्या डिपार्टमेंटचा, माझी जबाबदारी आहे की धरणावर जाऊन गाळ काढणं आहे. हे गेंड्याच्या कातडी कातडीचे अधिकारी हे इथं येत नाही. ही मोठी शोकांतिका आहे.
आणि मी हा आपल्या माध्यमातून एक विनंती करतो, आवाहन करतो की या लढ्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि धरणाचा गाळ काढण्यासाठी जी काय आपल्या येतोपर्यंत खारीचा वाटा जो असेल तो आपण उचलून हा धरणाचा जो गाळ आहे तो गाळ काढून मुबलक पाणी देण्याच्या पुण्याच्या कामात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.
जसं आज हा गाळ काढल्यानंतर पुढच्या वर्षी मला नक्की गॅरंटी आहे की पाण्याची क्वालिटी सुधारणार. आणि मी आत्ताच संघर्ष समितीच्या राकेश पाटलांना बोलले की पाऊस आल्यावर परत पुढच्या वर्षी आपण हा गाळ काढू आणि अजून त्याच्या दोन तीन वर्षात एकदम चांगल्या क्वालिटीचं पाणी लोकांना कसं मिळेल या चव्वेचाळीस गावात आणि वाड्यांमध्ये याचा प्रयत्न करू. कारण की महिलांसाठी पाण्याचा समस्या खूप असते आणि मला एक महिला म्हणून माहिती आहे की काय एका बाईची वणवण होऊ शकते जेव्हा पाणी शुद्ध नसतं किंवा पाणी मिळत नाही त्याच्यावर. तर महिलांसाठी खास करून आम्ही हा गाळासाठी आम्ही जास्ती प्रयत्न केला आणि यापुढे सुद्धा करू.